नमस्कार, स्वागत आहे तुमचं MANISHAS KITCHEN MARATHI. आज आपण करणार आहोत gobi manchurian. तर मंचुरियन अगदी आपण स्वस्तात मस्त आणि साध्या सोप्या पद्धतीने करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, त्यामध्ये मी खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेले आहे. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास एक लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्या पुढील बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओ आल्या आल्या तुमच्यापर्यंत लगेच येतील. तर चला सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. तर सर्वात आधी मी या ठिकाणी दोन असे छोटे छोटे गट्टू घेतलेले आहे गोबीचे. तर हा एक गट्टू मला 5 रुपयात म्हणजे 2 गट्टू मला 10 रुपयात पडलेले आहे. तर आपण आता हे गोबी अशा प्रकारच्या मोठ्या किसणीने किसून घेणार आहोत. तर ह्या किसणीला एक छोटी आणि एक मीडियम साईजची पण जाळी आहे. तर आपण ह्या किसणीने सर्वात मोठ्या जाळीने आपण गोबी सर्वात आधी किसून घेणार आहोत. तुम्ही किसणीने किसायचा नसेल तर बारीक कापूनही घेऊ शकता. तर आता सर्वात आधी मी अशा प्रकारे गोबी किसून घेणार आहे. तर आता हिवाळी असल्यामुळे सर्व भाजीपाला एकदम स्वस्त झालेला आहे, तर त्यामध्ये आपण खाण्याचा आनंद घेऊया. बघू शकता अशा प्रकारे आपण गोबी किसून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये ह्या वाटीने आपण ही गोबी मोजून घेणार आहोत, म्हणजे पुढील आपल्याला साहित्य ह्याच वाटीने मोजून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपण आता हा गोबी बघू किती झालाय तो. तर या ठिकाणी बघू शकता साधारण 4 वाटे आपला किसलेला गोबी भरलेला आहे. आता आपण बाकीचं मेजरमेंट ह्याच वाटीने करणार आहोत. ह्या गोबीमध्ये मी एक मध्यम आकाराचा मध्यम आकाराचा कांदा मीडियम आकारामध्ये कापून घातलेला आहे आणि अद्रक लसूण पेस्ट थोडीशी मी कुटून घातलेली आहे. आता आपण यामध्ये बाकीचं साहित्य टाकून घेऊया. तर यामध्ये मी सर्वात आधी चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता. या ठिकाणी आपण लाल तिखट टाकणार आहोत, तेही आपल्या आवडीनुसार टाकायचं आहे. या ठिकाणी मी 3 चमचे लाल मिरची टाकलेली आहे. तुम्ही काश्मीरी लाल मिरचीचाही वापर करू शकतात. 1 चमचा मी हळद टाकलेला आहे आणि या ठिकाणी थोडासा मी खाण्याचा रंग टाकलेला आहे, म्हणजे त्यामुळे आपल्या मंचुरियनला अगदी आपण जसे गाड्यावरती खातो तसा कलर येईल. आता या ठिकाणी 0.75 चमचा मी सोया सॉस टाकलेला आहे. आता आपण हे सर्व साहित्य टाकल्याच्या नंतर आपण ही गोबी हाताने मस्त छान अशी एकजीव करून घेणार आहोत, जेणेकरून आपल्या गोबीला पूर्ण मसाले चांगले लागले जातील आणि कांदा, मीठ आणि गोबीला असं छान असं पाणी सुटेल. मग आपल्याला बाकीचं साहित्य आपण यामध्ये टाकलं की त्यामध्ये पूर्ण ते एकजीव होईल. आपल्याला या ठिकाणी पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे.
तर आता या ठिकाणी त्याच ज्या वाटीने मी कोबी मोजली होती त्याच वाटीने एक वाटी मैदा टाकलेला आहे आणि त्याच वाटीने अर्धा वाटी मी कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे. तुम्हाला जर कॉर्नफ्लॉवर आवडत नसेल किंवा टाकायचं नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही अर्धा वाटी जे आपण रेग्युलर पोहे खातो ते पोहे मिक्सरमध्ये बारीक पावडर करून तुम्ही टाकू शकता. तर त्यानेही आपले मंचुरियन एकदम खुसखुशीत होणार आहे. तर असं आपण पूर्ण पीठ भिजवून घेतलेलं आहे. या ठिकाणी मी अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही आणि करायचाही नाही. तर आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता एकीकडे मी तेल गरम करायला लावलेलं आहे. तेल हे छान कडकडीत आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की असा पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि आपलं जे मंचुरियनचं पीठ आहे ते आपल्या हातात घ्यायचं आहे. थोडं जास्त पीठ घ्यायचं आहे आणि असं त्याला लांब असं करायचं आहे हातामध्ये आणि एक सोबत आपल्याला एक 6 ते 7 मंचुरियन पडतील एवढं पीठ आपण हातात घेऊन कडकडीत तेलामध्ये सोडायचं आहे. आपण मंचुरियन टाकत असताना जेव्हा आपलं तेल एकदम कडकडीत असतं, लगेच जळून जातील, त्यामुळे आपण काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण मंचुरियन टाकतो त्यावेळेस गॅस एकदम मीडियम करायचा आहे, पूर्णपणे हाय ठेवायचा नाही. आपल्याला तेल हे फुल गॅसवरती गरम करून घ्यायचं आहे आणि जेव्हा मंचुरियन टाकतो त्यावेळेस मीडियम करायचं आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा गॅस आपल्याला फास्ट करून घ्यायचा आहे आणि मंचुरियन असे मस्त 1 ते 2 मिनिट आपले छान असे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. बघू शकता या ठिकाणी आपले मंचुरियन छान असे तळून झालेले आहे. असे आपण एका झाऱ्यामध्ये काढून घेऊया आणि ह्याच प्रकारे पूर्ण मंचुरियन आपण तळून घेणार आहोत. तर बघू शकता किती कुरकुरीत असे आपले मंचुरियन तयार झालेले आहे, कुरकुरीत झालेले आहे. तर अशाच आपल्या टिप्स आणि ट्रिक्ससह आपले मंचुरियन तयार झालेले आहेत. तर बघू शकता की किती खुसखुशीत आणि आतमधून सॉफ्ट असे मंचुरियन झालेले आहे. तर अशी रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्या पुढील बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे व्हिडिओ टाकले टाकले तुमच्यापर्यंत येतील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.